हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा tulja fashion मध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला लोड कसे करायचे दाखवणार आहे. हे बघा, मी वेगवेगळे मध्यान साईजमध्ये तुम्हाला स्टिच करायचं दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आता आपण 4 नंबरचा मनी स्टिच करणार आहे. मी आता पहिली सुरुवात कशी करते ते बघा. मी खालून वरती स्टिच करून घेणार आहे. हे बघा, पुढे एक चेन स्टिच देणार आहे, नंतर पाठीमाग साईडला घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे अशी चेन स्टिच द्यायचे, म्हणजे ते लॉक हे कंपल्सरी आहे. मी पहिलेही तुम्हाला बोलले होते आणि आताही तेच सांगते. आणि मी याच्यामध्ये आता मनी हे असे भरून घेणार आहे आणि सिंगल सिंगलच आपल्याला स्टिच करायचे आहे. हे पहा, सुई मी कशी फिरवते ते तुम्ही लक्ष द्या. मी समोर टोक ठेवते आणि नंतर असं फिरवून घेते. हे पहा, असं फिरवून घेते. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघा, असे मी आता पूर्ण स्टिच करून घेते. हे बघा, मी पूर्ण लोड करून घेतलेला आहे आणि ते लॉक करून घेतलेलं आहे इथे शेवटी. आणि मी आतल्या साईडला हे स्टिच असे करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला लॉक करता येत नसेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला व्यवस्थित आणि हळूवारपणे शिकवेन, जेणेकरून तुम्हाला हे लॉक करता येईल असे. आता मी इथे पण दाखवणार आहे. हे बघा, मी इथे लॉक करून घेतलेलं आहे आणि हे मी असं लोड करून घेतलेलं आहे. 4 नंबरचे हे मणी आहेत, मण्यांचे पण नंबर असतात. आता मी इथे ह्या साईडला एक कट बीट्स आणि एक शुगर बीट्स असं ॲड करून मी इथे डिझाईन करणार आहे, जे आपण स्लीव्जला पण यूज करू शकतो. इथेही लॉक आपल्याला करून पहिले घ्यायचं आहे, नंतर मग आपण पुढे जाणार आहे. हे बघा कशी करते. कट बीट्स आणि शुगर बीट्स एकदम सोडलं तरी काही प्रॉब्लेम नाही. असं स्टिच करत आपल्याला जायचं आहे पूर्ण.
हे बघा, मी अशा पद्धतीने हे पूर्ण स्टिच करत जाणार आहे. आणि आपले बोट सांभाळायचं आहे खालची बाजूचं, कारण काही सुई लागण्याची शक्यता असते. आणि मी बोटांचा कसा वापर करते तेही तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हालाही येणार नाही. शक्यतो हे दोनच बोटं जास्त वापरले जातात वर्क करायचे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण स्टिच करत जायचं आहे. हे अशी आपण स्लीव्जला डिझाईन बनवू शकतो. आता मी इथे लॉक करून घेते. तुम्हाला इथपर्यंत समजलंच असेल. लॉक कशी करते तेही पाहून घ्या. मी आता पहिली स्टिच केलेली आहे, नंतर एक छोटी स्टिच करणार आहे. नंतर पहिल्या स्टिचचा जो थ्रेड आहे तो मी ह्या मोठ्या स्टिचमधून बाहेर घेणार आहे. हे अशा पद्धतीने खाली मी इथे बघा पूर्ण स्टिच करून घेतलेलं आहे. आता ह्या साईडला पण मी तुम्हाला दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीने. हे पहा, हे टिकली स्टिच आहे. आता टिकली स्टिच पण तुम्हाला बघायचं आहे कसं करायचं स्टिच, ते व्यवस्थित पाहून घ्या तुम्ही. म्हणजे मी पूर्ण शिकवणार आहे जे आहेत ते. हे बघा अशा पद्धतीने आता ही टिकली आपल्याला घ्यायची आहे इथे. आता ह्या साईडला मी असं स्टिच करून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण स्टिच करायचं आहे. जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यानुसारच आपल्याला स्टिच करत जायचं आहे. हे बघा, मी पूर्ण याला स्टिच करून घेणार आहे.
मी पहिलेही तुम्हाला बोलले होते स्टार्टिंगला की मेन आरी वर्कचा पाया हा चेन स्टिच आहे. तुम्हाला जर चेन स्टिच जर व्यवस्थित जमली ना तर तुम्ही पूर्ण सगळी डिझाईन व्यवस्थित करू शकता, पण चेन स्टिच आधी महत्त्वाची आहे, ती तुम्ही व्यवस्थित शिकून घ्या, मग तुम्हाला हे जे स्टिचेस आहेत ते लगेच समजेल. हे अशा पद्धतीने मी आता पूर्ण वर्क करून आणि लॉक करून घेते. हे बघा, हे आपली टिकली स्टिच तयार झालेली आहे. बघा, मी ते शुगर बीट्स कलरमध्ये घेतलेले आहेत हे वाले आणि हे टिकली घेतलेले आहेत. आता ह्याच्यापासून डिझाईन कशी बनवायची ते तुम्ही पाहून घ्या. हे बघा, मी कशी स्टिच करते हे तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हालाही समजेल. हे अशा पद्धतीने एक टिकली आणि एक शुगर बीट्स असं मी घेतलेलं आहे. हे असं आपल्याला स्टिच करत जायचं आहे पूर्ण याला. अशा पद्धतीने आपण पूर्ण डिझाईन करून घेणार आहे. हे बघा, ही ब्लाऊजला पण छान उठून दिसते. जरी बॉर्डर तुम्ही करायची म्हटलं तरी हे छान दिसेल. म्हणजे आपल्याला हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजला पण डिझाईन करू शकता. आणि जे मी आता हे कलरमध्ये बीट्स घेतलेले आहेत ते तुम्ही कलर ब्लाऊजच्या कलरच्या मॅचिंगनुसार पण घेऊ शकता. हे आता माझं कंप्लीट होत आलं, मी ते आता लॉक करून घेणार आहे. बघा, आता मी हे डिझाईनमध्ये स्टिच करून घेतलेलं आहे हे टिकलीमध्ये. आणि हे आता तुम्हाला मोत्यामध्ये आणि गोल्डन कलर मनीमध्ये पण स्टिच कसं करायचं दाखवते. हे बघा, तुम्हाला मी एक नंबरचा मोती आणि एक नंबरचा मणी त्याच्यामध्ये स्टिच करून डिझाईन बनवायला शिकवणार आहे. हे बघा, मी ते सिक्वेन्सनुसार घेतलेलं आहे. एक मोती गोल्डन कलरचा मणी आणि एक मोती घेतलेला आहे आणि हे आपल्याला सिक्वेन्सनुसार स्टिच करायचं आहे. मी ते एक एक स्टिच करत जाणार आहे.
हे बघा, मी अशा पद्धतीने स्टिच करणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स नक्की करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. हे बघा, अशा पद्धतीने मी हे पूर्ण स्टिच करून घेतलेलं आहे. तुम्हाला हे दाखवते. ह्या मोठा मणी, नंतर शुगर बीड्स आणि कट बीड्स, टिकली, शुगर बीड्स आणि टिकली, मोती आणि टिकली हे तुम्हाला आज मी शिकवलेलं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.